नमस्कार मैत्रिणींनो, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्त टरबुजाचं आईस्क्रीम बनवणार बनवणार आहोत. तर आता ही दोन टरबुजं घेतली, त्याच्यातली दोन लागणार नाही, आपण अर्धा लिटरचं दुधाचं बनवणार आहोत. तर आपण याच्यातलं दीड घ्यायचं आहे. तर ते कापून छान असं कापून आतला गर काढून त्याची बिया वगैरे काढून टाकायच्या आहेत आपल्याला. तर छान असं कापून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि याच्यातला गर आपल्याला फक्त घ्यायचा आहे. तर मी हे सगळं बिया काढून घेते आणि गर काढून घेते. हे बघा, छान मी या दोन याचा गर काढलेला आहे. बिया वगैरे आपल्याला घ्यायच्या नाहीयेत, बिया काढून टाकायच्यात आणि छान असं चमच्याने आपल्याला गर घ्यायचा आहे. आता आपण हा पूर्ण गर काढून घेतलेला आहे याच्यामधला, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं, हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर हे सगळं मी मिक्सरमध्ये घालून घेते. हे बघ, आता मी मिक्सरमध्ये घातलेलं आहे. याच्यात आपल्याला पाणी वगैरे घालायची गरज नाही, असंच आपल्याला मिक्सरवर छान पेस्ट करून घ्यायची आहे. काही न घालता आपण याची पेस्ट करणार आहोत. तर मी आता याची पेस्ट करून घेते. आता छान आपलं बघा मिक्सरमध्ये वाटून झालेला आहे सगळा गर, पाणी न घालता. आता हा आपल्याला गाळला पाहिजे. तर आता आपण छान गाळून घेऊया. ह्याचा ओरिजिनल असा ज्यूस निघालेला आहे, आपण अजिबात याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाहीये. हा बघा, आपला एवढा छान असा मस्त असा ज्यूस निघालेला आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता इथे आपण कढई तापत छोटेसे ठेवलेले आहे, त्याच्यात आपल्याला हा गर घालायचा आहे सगळा आणि थोडासा एक पाच सात मिनिटं आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. थोडीशी साखर घालायची आहे, जास्त नाही. मी अगदी छोटेसे द तीन चमचे याच्यात साखर घालते आणि हा छान आपल्याला हलवून घ्यायचा आहे मस्तपैकी. याचा जरा कलर चेंज झाला पाहिजे.
मी अगदी दोन तीन छोटेसे चा पोह्यांचे चमचे असतात त्याच्या त्याच्याने थोडी मी साखर घातलेली आहे आणि आपल्याला थोडासा कलर बदलीपर्यंत आपल्याला थोडंसं शिजवायचं आहे. सात आठ मिनिटं मी जवळजवळ छान असं गॅसवर हे शिजवून घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला मी गॅस बंद करणार आहे आणि हे पूर्ण आपल्याला थंड होऊन द्यायचंय. मग आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हे पूर्ण आपल्याला थंड होऊन द्यायचंय सगळं. हे पूर्ण आपल्याला थंड होऊन द्यायचंय. छान आपल्या टरबूजाचं मिश्रण थंड होईपर्यंत इथे आपण गाईचं दूध, आपलं म्हशीचं दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर. तर ते छान आता आपण तापायला ठेवायचं आहे. हे म्हशीचं दूध आहे. आता हे दूध आपण तापत ठेवूया आणि छान त्याला छान एक उकळी आणूया. आता दूध तापतंय तोपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. आपल्या दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि मी त्याच्यातलं थोडंसं दूध काढून घेतलेलं आहे. इथे जी अर्धी अर्धी वाटी अर्धी वाटी मी याच्यामध्ये ना मिल्क पावडर घालणार आहे, याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. दुधामध्ये मी मिक्स करून घेते छान. आणि एकीकडे आपलं दूध पण छान तापतंय, मस्तपैकी उकळतंय. आता काय करायचं, याचं गुठळ्या होऊन द्यायच्या नाही म्हणून आपल्याला हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आणि याच्यातच आपल्याला कॉर्नफ्लॉवर पण घालायचे आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पण मी घालणार आहे. त्याच्यात मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालते. तर पोह्यांचे जे दोन चमचे आहेत ते दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे इथे आणि ती पण छान ह्या दुधामध्ये मिक्स करून घेते मी, म्हणजे मग आपल्या दुधाच्या गुठळ्या नाही होणार आहे. आणि झाल्या तरी आपण मिक्सरला लावणार आहोत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाहीये. आता हे छान आपल्याला मस्तपैकी हलवून घ्यायचे दूध घट्ट होईपर्यंत जराशी. हे याला थोडासा दाटसरपणा आला की मग आपण हे थंड व्हायला ठेवायचं आहे. तोपर्यंत याला थोडंसं उकळून द्यायचं आहे आपल्याला. छान मस्त उकळी येते. आता याच्यात आपण पाववाटी साखर घालूया, कारण आपलं टरबूज किती गोड आहे माहिती नाही, जरा टेस्ट करून बघायचं त्या. आणि आईस्क्रीम करणार आहोत तर जास्त गोड पण नसतं, त्या अंदाजाने आपण छान अशी साखर घातलेली आहे. कारण आपण ते गरामध्ये पण थोडीशी साखर घातली होती आणि आता ह्याच्यात पण आपण थोडीशी साखर घातलेली आहे. आता हे छान जराशी उकळून द्यायचे आपल्याला, छान त्याला दाटसरपणा आला पाहिजे, तोपर्यंत आपण याला उकळून देऊया.
हे बघा, छान आपलं दूध असं घट्टसर झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये दोन तीन दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे, त्याच्यानंतर अर्धी वाटी मिल्क पावडर घातलेली आहे. आता हे आपलं आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे दूध दूध पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. मग आपल्याला पुढच्या कृतीकडे वळायचं आहे. हे बघा, इतकं असं पातळसर झा दाटसर झालेलं आहे आणि ही थंड होईल ते आणखीन थोडंसं घट्ट घट्ट होत जाईल. हे आपण अर्ध्या लिटरचं करणार आहोत आणि इथे आपण म्हशीचं दूध वापरलेलं आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, मग पुढच्या कृतीकडे आपण वळूया. हे बघा, आपलं हे ना दुधाचं पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि हे जे आपण शिजवून घेतलेला होता गर तो पण पूर्णपणे आपला थंड झालेला आहे. हे पूर्णपणे थंड झाल्याशिवाय मिक्सरला लावायचं नाही. तर आता आपण काय करूया, जेवढं आपल्या मिक्सर भांडं मोठं असेल त्याप्रमाणे आपण ओतून घ्यायचं आहे आणि मिक्सरला फिरवायचं आहे. दूध पण आपलं छान असं घट्ट झालेलं आहे. आता याच्यातच आपल्याला हा गर पण घालून घ्यायचा आहे. याच्यातच थोडंसं आपल्याला आपण मगाशी टरबूजाचं काही वाचवलं तर ते पण आपल्याला घालायचं आहे आणि छान आता आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला, बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. बघा, छान असं आपल्या मिक्सरमध्ये छान असं आपलं वाटून आलेलं आहे, पेस्ट छान झालेलं आहे. हे बघा, आता याच्यात थोडीशी आपण वेलची पूड घालूया आणि आता हे छान आपल्याला सेट करायला ठेवायचंय. तर मी इथे आधीच वेळ वा वाचवण्यासाठी इथे मी आपण जे पदार्थ झाकून ठेवतो तो पेपर मी याला लावलेला आहे आणि याच्यात आता आपल्याला हे सगळं बॅटर ओतायचं आहे. आता हे आपण ठेवून देऊया. काही आपण ग्लासात पण आपण घालू शकतो, असं जर ग्लास असेल आपल्याकडे त्याच्यात आपण घातलं तरी चालेल. उरलेलं आपण याच्यात घालून घेऊया. हे बघा, मी ग्लासात पण घातलेलं आहे आणि इकडे ह्या भांड्यात पण ठेवलेलं आहे. आता काय करायचं, हे पूर्ण आपल्याला पॅक बंद करायचं. पॅक बंद असणाराच आपण झाकण घ्यायचं आहे आणि हे फ्रीजमध्ये सात ते आठ तास आपण फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत आणि मग आपली आईस्क्रीम तयार होईल. आता हे मी आठ तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून देते आणि मग झालं की आपण खोलून बघूया.
हे बघा, छान आता आपला आईस्क्रीम तयार झालेला आहे टरबुजाचा आणि आता आपण ते खोलून बघूया. काही काहींचं कुलिंग खूप असतं, काही काहींचं कमी असतं. तर माझ्या फ्रीजचं कुलिंग कमी होतं, त्यामुळे मला एक दहा तास लागलेले आहे. तर आपलं छान असं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे ते. हे बघा, छान याला आपण बटर पेपर लावला होता, तो आपण आता मस्तपैकी काढून घेऊया. बघा किती छान झालेला आहे आपला आईस्क्रीम. आता आपण काय करायचं, याच्या खापा छान अशा करून घ्यायच्या आहेत. आपल्याला जशा हव्या तशा छान असं छान असं आपल्याला कटिंग करायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कटिंग करू शकता. मस्त असं फॅमिली पॅक सारखं झालेलं आहे ते. हे बघा किती सुंदर झालेले आहे त्याच्या खापा. आता आपण छान एका प्लेटमध्ये सजवून घ्यायचे आहे. ते आईस्क्रीम तयार झालेली आहे टरबुजाच्या घरच्या घरी आणि तुम्ही नक्की करून बघा. याच्यावर तुम्ही पिस्ता वगैरे घालू शकता, ड्रायफ्रूट घालू शकता आणि खूप सुंदर अशी आप-, आपली आईस्क्रीम तयार झाली तयार झालेली आहे. नक्की ब-, करून बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद.